हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Rani's Recipeमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. चला तर झटपट अशी मटर फ्लावर बटाट्याची झटपट होणारी भाजी करूया. तशी बघा फ्लावरची पीसेस करून घेतले, बटाट्याचे पीसेस करून घेतले, मटर बारीक निवडून घेतलेला आणि ते छानपैकी बघा एकत्र करून स्वच्छ धुवून वगैरे निवडून घेतले आहेत. आता बघा तव्यामध्ये करणार झटपट होण्यासाठी मस्त की लसूण कांद्याची मस्त परतून घ्यायचं आणि इथं बघा टॅमॅटो मिरचीवर फोडणी द्यायची, हळद मीठ हिंग टाकून घ्यायचं आहे चवीनुसार आणि इथं फ्लावर मटर बटाटा टाकून घ्यायचं. झटपट होणार रेसिपी टिफिनसाठी जेवणासाठी करू शकता. भाकरी चपातीवर एक नंबर लागते, भाताबरोबर छान लागते. अगदीच कंटाळा आला असेल तर ही भाजी करू शकता. सकाळी सकाळी प्रत्येक गृहिणीची गडबड असते, मग अशा वेळी काय करायची, ही भाजी नक्कीच करा. थोडं पाणी टाकायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवून भरपूर सारी कोथिंबीर मस्त टाकायची. आता चवीनुसार मीठ आणि गरम मसाला टाकायचा, एक नंबर भाजी होते. भाज्या साधी सिंपल रेसिपी असतात, लॉंग शॉर्ट व्हिडिओ मी रोज टाकत असते, जाऊन बघू शकता Rani's Recipeला. माझ्या छान छान टिफिनच्या आयडियाज असतात, छान छान भाज्यांच्या तुम्ही जाऊन बघू शकता. रेसिपी आवडत असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. छान झाले मटर फ्लावर बटाणा मिक्स भाजी. चला तर मग पुन्हा भेटू नंतर, तोपर्यंत बाय बाय. छान अशी भाजी तयार झाली. तुम्ही करता का नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि नसेल करत तर करून बघा. आणि मी रोज शॉर्ट लॉंग व्हिडिओ रोज टाकत असते, ते जाऊन बघू शकता. तुम्हाला नक्कीच आयडिया मिळतील. मस्त मस्त टिफिनसाठी जेवणासाठी भाज्या असतात. चला तर पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.